धक्कादायक खुलासा! गोल्डन जुबिली एज्युकेशन ट्रस्ट घोटाळा. पुणे शहरात मुस्लिम को-ऑपरेटिव्ह बँकेशी संलग्न golden jubilee education trust, trust क्र. 647, भवानी पेठ मध्ये हजारो कोटींचा आंतरराष्ट्रीय आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे, जो दुबई, लंडन आणि कॅनडापर्यंत पोहोचल्याचे सांगितले जात आहे. चार्टेबल ट्रस्टच्या नियमांचे उल्लंघन करत ट्रस्टच्या अंतर्गत निवडणुका गुपचूपपणे, जाहिरात न देता, केवळ विश्वासू आणि नातलगांना ट्रस्टी म्हणून निवडून देण्यात आल्या. चार्टेबल कमिशनर, पुणे न्यायालयात प्रलंबित असलेल्या केस क्र. 41E/2/24 प्रकरणावर स्टे मिळवण्याचा प्रयत्न असूनही नियम धाब्यावर बसवले गेले. मुस्लिम बँकेच्या सदस्यांना आणि विरोधी गटांना कोणतीही माहिती न देता 13 जुलै 2025 रोजी (रविवार) ही निवडणूक आयोजित करण्यात आली आहे. संपत्तीचे आणि जबाबदाऱ्या हडपण्याचे षड्यंत्र: केवळ आपल्यातल्या लोकांना ट्रस्टमध्ये सामावून घेऊन फसवणुकीचा व्यापक डाव रचला गेला असून याचे दूरगामी परिणाम मुस्लिम समाजावर होतील, अशी भीती व्यक्त केली जात आहे. पुणे पोलीस प्रशासन आणि कमिशनर यांना विनंती: या निवडणुकीमुळे जुलै 13 रोजी वाद, गोंधळ किंवा संभाव्य संघर्षाची शक्यता आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने ही निवडणूक तत्काळ रद्द करावी किंवा स्थगित ठेवावी, अशी मागणी करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी अकील शेख आणि दिनेश परमार, पुणे.
विरोधी लोग को तोड़ने का काम ये शाहिद अली साहब ही करते थे. तो मेरी ये गुजारिश है, इन लोगों ने जो मुस्लिम बैंक आजम ट्रस्ट और जो एमसीए सोसाइटी और कम से कम ऐसे 50 ट्रस्ट बना के इन लोगों ने जो सब्सिडी खींची है, इसके लिए हमारे मुस्लिम भाइयों ने, जिम्मेदारों ने और पढ़े लिखे लोगों ने आगे आके इनसे सवालात करना है. और कल की जो इलेक्शन हो रही है, इसके ऊपर बंदी लाने के लिए मैं जनाब श्री अमितेश साहब, आयुक्त साहब जो है, पोलीस आयुक्त साहब से गुजारिश करता हूँ की कायदा सुव्यवस्थेची खबरदारी घेण्यासाठी दोन्ही मुस्लिम बांधवांमध्ये गटामध्ये वाद होऊ नये, कायदा व्यवस्था चिघळू नये, यासाठी मेहरबानी करून आपण ती अघोषित, अजाहीर केलेली, याने पेपरमध्ये कुठली जाहिरात दिली नाही, गोल्डन जुबली एज्युकेशन ट्रस्टचा निवडणूक होणार आहे, ते त्याच्यावर बंदी आणावी आणि कायदा सुव्यवस्थाची भरने की वजह से वो फ्लैट जब्त हो जाते, ऐसे फ्लैट और जो बेनामी फ्लैट है, जो इन लोग ने इलीगली मुस्लिम लोगों के हाथी आई है, उसके लिए इन लोग ने पेपर में जाहिरात दी थी कि ये हमारी बेटी फौजिया सैयद अली रज़ा इनामदार, अल्फिया खालिद शेख और मिसिस फौजिया, मिसिस फिज़ा, बोले तो फौजिया सैयद अली रज़ा इनामदार, ये इनकी बीवी सैयद अली रज़ी इनामदार की, और मिसिस फिज़ा उमर शेख ये लड़की, और बोले तो उनकी लड़की शादी हुई, और फिज़ा उमर शेख ये जो है इनकी बेटी, और साथ में बाकर अली उर्फ शाहिद अब्दुल रज़ाक इनामदार, अब्दुल रज़ाक हुसैन इनामदार, इनका बेटे का नाम है सैयद, इनकी बेटी है फिज़ा उमर शेख और इनका बेटा एक है।
उनके नाम की।